नमस्कार प्रिय व्यापारी, प्रकल्प संपर्कात आहे System GURU Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. तुम्ही कॉर्पोरेशनच्या प्रत्येक पॅरामीटरवर बारकाईने नजर टाकू शकता. आम्ही तुमच्याशी कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Warner Bros Discovery Inc, ticker W B D. हे पुनरावलोकन सहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार Guru Markets company Warner Bros Discovery Inc उपवर्गातील आहे. मीडिया चव्वेचाळीस कंपन्या विश्लेषणात भाग घेतात. विचाराधीन कंपनीसाठी निकाल आहे उणे दहा पैकी पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक चार गुण. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत आपण पाहू शकता की संपूर्ण बाजारासाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक आठ गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध पाच गुण Warner Bros Discovery Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Warner Bros Discovery आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यांतील साठा आपण पाहू. Warner Bros Discovery Inc सत्तावन्न पूर्णांक नऊ टक्के गतिशीलता दर्शविली. अठरा पूर्णांक तीन टक्के उपश्रेणीमधील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Warner Bros Discovery Inc सत्तावीस डॉलर चौऱ्याहत्तर सेंट अब्ज मूल्य आहे आणि उपश्रेणीचे बाजार भांडवल तीनशे बारा डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य तेहतीस डॉलर एकसष्ट सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल एकशे पंच्याऐंशी डॉलर अब्ज आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील गोष्टी पाहतो. शेअर Warner Bros Discovery बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये आठ पूर्णांक आठ सात आठ टक्के आहे. पुस्तक भांडवल अठरा पूर्णांक दोन शून्य आठ टक्के आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले एक पॉइंट. संस्थेचे आर्थिक दायित्व पॉइंट दोन सात तीन अब्ज इतके आहे.
कंपनीच्या भांडवलाच्या एकशे अकरा टक्के भांडवली रक्कम बुक करण्यासाठी आर्थिक दायित्वे. कंपनीच्या कर्ज पातळीचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. कंपनीची किंमत ते कमाईचे प्रमाण शून्य आहे. एक हजार एक्क्याण्णव पूर्णांक एकच्या उपवर्गात सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर खूप वाईट आहे उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची भविष्यातील कमाई अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक सात आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक एक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल अडतीस हजार दोनशे नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील कमाईच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. उपश्रेणीसाठी सरासरी शून्य पूर्णांक एक टक्के सह मार्जिनलिटी उणे अठ्ठावीस पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा आठ पूर्णांक सात शून्य सात टक्के आहे, जे बाजार भांडवल शेअरपेक्षा दोन टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम सातशे त्र्याण्णव हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी ते सातशे अठ्ठ्याहत्तर हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफ्याचे प्रमाण वजा आहे तीनशे आठ पूर्णांक पाच हजार डॉलर्स. उपवर्गासाठी सरासरी सात हजार. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण एक हजार पंच्याण्णव डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये सातशे दोन हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण.
विक्रीसाठी व्यवहारांचे प्रमाण पाच पूर्णांक एक टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी चार पूर्णांक एक टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी चौसष्ट टक्के पातळी दाखवते Warner Bros Discovery. तर उपवर्गासाठी रसी पातळी चौदा अंदाजे बासष्ट टक्के आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे अकरा डॉलर तेवीस सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे तेरा डॉलर बासष्ट सेंट आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते उपलब्ध आहे पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Warner Bros Discovery Inc मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.